शहरातील प्रसिद्ध गैबानशहावली बाबा दर्ग्यावर न्याज संदल उरूस कार्यक्रम संपन्न. भरतभाऊ गावित यांनी जनतेला एकतेचा संदेश देत सामाजिक एकोपा जोपासला. नवापूर शहरातील पोलीस स्टेशन आवारात स्थित ऐतिहासिक गैबानशहावली बाबा दर्ग्यावर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उर्स शरीफ तसेच न्याजचा पारंपरिक कार्यक्रम मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभाव आणि उत्साहात पार पडला. या प्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरतभाऊ गावित, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे यांनी दर्ग्यावर फुलाची चादर अर्पण करून बाबांच्या समाधीवर प्रार्थना केली. त्यानंतर भरतभाऊ गावित यांच्या हस्ते बाबांचा प्रसाद न्याज वाटप करण्यात आले होतं. गैबानशहावली बाबा दर्गा हा नवापूर पोलीस स्टेशन परिसरातील एक अत्यंत प्राचीन आणि पवित्र स्थळ आहे. दरवर्षी इथे हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन श्रद्धापूर्वक न्याजचा कार्यक्रम साजरा करतात. या धार्मिक कार्यक्रमातून सामाजिक एकता, बंधुता आणि शांततेचा संदेश दिला जातो. न्याज व उर्स शरीफ कार्यक्रम यशस्वीतेसाठी उस्मान मिर्झा, आयुब मिर्झा, युसुफ मिर्झा, रफिक मिर्झा, मुसा मिर्झा आणि जहांगीर मिर्झा यांच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी भरतभाऊ गावित यांनी तालुक्यातील जनतेला हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला.
ह्या बाबांचा सालाबादाप्रमाणे दरवर्षी आम्ही या ठिकाणी हा उरूस असतो आमचा आणि या ठिकाणी न्याजचा हा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा सर्व नवापूर शहरातील आमचे हिंदू मुस्लिम बांधव हे एकत्रितरित्या करत आहेत आणि वर्षानुवर्षापासून हा हजरत बाबांचा न्याजचा कार्यक्रम हा नवापूरमध्ये आमचे मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, एकत्रितरित्या साजरा करतो. या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये वर्षानुवर्षापासून या ठिकाणी बाबा आहेत आणि बाबांच्याच छत्रछायेखाली आज पूर्ण शहर हे जसं पोलीस स्टेशन हे शांततेच्या याच्याने घेऊन जातं, तसंच या बाबांच्या दर्ग्याच्या इथूनसुद्धा सगळ्यांना शांततेचा मार्ग हा मिळत असतो. त्याच्यामुळे नवापूरमध्ये आम्ही सर्व हिंदू मुस्लिम बांधव गुण्या गोविंदाने राहत असतो. या ठिकाणी न्याजचा कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे या ठिकाणीही होतो. परत लाडनशाह बाबा असेल, मलिकशाह बाबा असतील, या ठिकाणीसुद्धा हा न्याजचा कार्यक्रम दरवर्षी हे आमचे मुस्लिम बांधव, हिंदू बांधव हे करत असतात आणि त्या ठिकाणी दोघीकडचे न्याज घेण्याचा, प्रसाद घेण्याचा कार्यक्रमासाठी सर्व हिंदू मुस्लिम बांधव येत असतात. आम्ही भगवंताला बाबांना हीच विनंती केली की हे जसं अमन शांतता आजपर्यंत आहे, येणाऱ्या दिवसामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये ऐक्याची आणि समतेची आणि शांततेची भावना ही कायम सगळ्यांच्या मनामध्ये राहील, हेच बाबांच्या चरणी आम्ही या ठिकाणी मागितलं. हा न्याजचा कार्यक्रम असंच वर्षानुवर्ष चालत राहो अशी बाबांजवळसुद्धा प्रार्थना केली आणि या न्याजच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी फुलने पण फुलाची पाकळी सगळं मदतीचा हात हे या ठिकाणी होत असतो आणि या ठिकाणी जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. असेच धार्मिक कार्यक्रम ऐक्याने एकतेने व्हायला पाहिजे ही सगळ्यांसाठी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर.